बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला आपण सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं की तुम्हा सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती. काल देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राच्या फोडाफोडी सम्राटांनी एका हिंदी मीडियावर केलेलं स्टेटमेंट आपण पाहिलं असाल. एका बिनशर्त पक्षाविषयी केलेलं हे स्टेटमेंट होतं. आता बिनशर्त पक्ष समजून गेला असाल तुम्ही, बिनशर्त पक्ष कुठला महाराष्ट्रातला. देवेंद्र फडणवीसांचं हे स्टेटमेंट, ज्यांनी कुणी हे स्टेटमेंट पाहिलं नाही त्यांच्यासाठी मी हे स्टेटमेंट पुन्हा दाखवणार आहे. ज्यांनी कुणी हा अब्रूची लक्तरं काढण्याचा, त्या बिनशर्त पक्षाच्या अब्रूची लक्तरं काढण्याचा आणि तो वेशीवर टांगण्याचा सोहळा चुकवलेला असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, त्यातले काही क्षण मी पुन्हा दाखवेलच. विषय हा नाहीये शिवसैनिकांना, विषय हा आहे की देवेंद्र फडणवीसांची स्टेटमेंट वेगळी आहेत, सन्माननीय मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची स्टेटमेंट वेगळी आहेत. राज ठाकरे मला वाटतं आठवड्याभरापूर्वीच एबीपीच्या खांडेकरांसोबत ज्यावेळेस बसले होते त्यावेळेस त्यांनी एक स्टेटमेंट केलं. ते काय म्हणाले की मला काही महाविकास आघाडी वगैरे काही जमत नाही, माझा पारंपरिक कौल हा भाजपच्या बाजूने राहिलेला आहे, माझे जे कोणी आमदार निवडून येतील ते भाजपला मतदान करतील किंवा भाजपच्या पाठीशी उभे राहतील सरकार बनवण्यामध्ये, सत्ता स्थापन करण्यामध्ये. आता ते काय म्हणतात, मुंगेरीलाल के सपने हसीन काहीतरी आहे ते, हे मुंगेरीलाल आहेत सगळे, असो तो आपला भाग नाही, पण ह्याच्या मागचं मला तुम्हाला राजकारण सांगायचंय आणि मोठं राजकारण शिस्त आहे बरं का शिवसैनिकांना. हे राजकारण बुद्धीच्या पलीकडे चाललंय सध्या, बुद्धीच्या पलीकडे. अनेकांना वाटत असेल राज ठाकरेंचे उमेदवार उभे राहिले म्हणजे आता महायुतीला नुकसान होणार आहे. या सगळ्या मागचं राजकारण जरा लक्षात घ्या, मी काय सांगतोय ते. राज ठाकरेंची ही भूमिका, माझा उद्या आमदार निवडून आला तर तो भाजपला सत्ता स्थापन करण्यामध्ये आणि माझ्या मते देवेंद्र फडणवीस भविष्यामध्ये मुख्यमंत्री बनतील. हे कुणाचे स्टेटमेंट? राज ठाकरेंचे स्टेटमेंट. जरा एकदा हा व्हिडिओ पाहा ना, जर तुम्हाला विसर पडला असेल हा व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल.
या निवडणुकीमध्ये तुमची तर सत्ता येणार नाहीये, तुम्ही सत्तेमध्ये असणार आहात, तर तुम्हाला ज्या दोन प्रमुख आघाड्या आहेत त्यापैकी दोन्ही तुम्हाला चालू शकतात का कोणी वर्ज्य आहे?
पण सत्तेत असतो. नाही, मला असं वाटतं काम महत्वाचं आहे. कोण दोन आघाड्या म्हणजे?
एक महाविकास आघाडी आहे.
नाही, महा महाविकास आघाडी नाही, महाविकास आघाडी नाही.
अच्छा, तर म्हणजे तुमचं तुमचं असं मत आहे की महायुतीची सत्ता येईल आणि त्या सत्तेमध्ये तुम्ही असाल.
मी तुम्हाला एक राजूजी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी शिवसेनेमध्ये असताना तेव्हापासूनचं जर समजा माझ्या आयुष्यामध्ये दुसरा कुठचा पक्ष जर माझ्या आयुष्यात आला असेल तर तो भारतीय जनता पक्ष झाला.
राज ठाकरेंनी आपलं मत स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये व्यक्त केलं, जराही कसर ठेवलेली नाही. आता देवेंद्र फडणवीसांनी कालच्या आपल्या हिंदी बाईटमध्ये, मी हिंदी का त्याला डार्क डार्क करतोय किंवा अंडरलाईन करतोय, त्याला का ठळक सांगायचा प्रयत्न करतोय, याचं कारण असं, हिंदी मीडियावर हिंदी दर्शक असतात, हिंदी दर्शकांमध्ये राज ठाकरेंची प्रति प्रतिमा काय आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. बरं, हिंदी दर्शकांसमोर जाणून बुजून राज ठाकरे कसे हिंदुत्वाकडे येत होते आणि त्यानंतर ते आमचे झाले हे त्यांनी त्यांच्या पहिल्याच ओळीत सांगायचा प्रयत्न केलाय. तो देखील मी व्हिडिओ तुम्हाला कालचा दाखवेल. राज ठाकरे उन्होंने जब से हिंदुत्व को अपनाया है, म्हणजे मला हे कळत नाही, राज ठाकरे हिंदुत्व अपनाया म्हणजे आत्ता आत्ता नव हिंदू झालेत काय? बरं, हे माझे बोल नाहीत बरं का मनसैनिकांनो, तुम्ही जर मला पाहत असाल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. देवेंद्र फडणवीस म्हणताय जब से उन्होंने हिंदुत्व को अपनाया, मग राज ठाकरे हिंदुत्व अपनाण्याच्या अगोदर नेमके कोण होते? साधा प्रश्न आहे माझा, आणि इथून बोलायचं तर इथूनच बोलायचं. मनसैनिकांनी विशेषतः या व्हिडिओमध्ये उत्तर द्यायचं, आधी कोण होते, आणि मग भाजपला हा सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार दिलाय का? मनसैनिक याच्याशी काय म्हणतात, माझ्या मताशी सहमत आहेत का मग, की हो यांना दिलाय की नाही यांना नाही दिलेला आहे? हे कोण सर्टिफिकेट वाटणार आहे हिंदुत्वाचे? मग लक्षात घ्या मनसैनिकांनो, लक्षात घ्या, यांना सर्टिफिकेट वाटण्याचा जर अधिकार नसेल तर तुम्ही आम्ही का भांडतो, तुम्ही आम्ही का भांडतो? या गोष्टी विचारात घ्या, काहीतरी विचार करा या गोष्टींवर बारीक. हे म्हणतात जब से उन्होंने हिंदुत्व को अपनाया, म्हणजे जर उद्या तुम्ही भारतीय जनता पक्षाला लात मारलीत ना मनसैनिकांनो, तुमच्यासाठी मी म्हणतोय, जर उद्या जशी शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला लात मारली तर शिवसेना अँटी हिंदू झाली, मग उद्या मनसेने जर भारतीय जनता पक्षाला त्यांच्या भूमिकांना किंवा आज राज ठाकरे जे म्हणतात त्याच्या विरुद्ध बोलले तर मनसे हिंदू विरोधी होणार. हा अधिकार भारतीय जनता पक्षाला कोणी दिला हा प्रश्न तुम्ही भारतीय जनता पक्षाला करणार का? माझा साधा प्रश्न आहे, तेही बाजूला राहू द्या. त्यानंतर पुढे काय इज्जत काढली आहे माहितीये, पण हे बघण्याच्या मी सांगण्याच्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ एकदा पहा. तुम्हाला व्हिडिओ, कारण कसं असतं ती चलचित्र ते व्हिडिओज स्वतःच बोलके असतात, आपल्याला काही जास्त सांगायची गरज पडत नाही. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
महत्वाची बातमी, महायुतीत राज ठाकरेंसाठी जागा नाही. फडणवीसांनी मनसेबाबत एक मोठं विधान केलंय. पक्ष चालवायचा असल्यानं मनसेचे उमेदवार उभे आहेत. महायुतीचे नेतेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवतील असंही देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
यावेळेस त्यांनी महायुतीत राज ठाकरेंसाठी जागा नाही असं मोठं विधान केलंय. तर नेमकं फडणवीस काय म्हणाले पाहूया.
देखिए, राज ठाकरे हमारे मित्र भी हैं और आइडियोलॉजिकली जब से उन्होंने हिंदुत्व स्वीकारा है तो हमारे करीब आए हैं और लोकसभा के चुनाव में बिना किसी शर्त के उन्होंने मोदी जी को एक प्रकार से बैक किया, एंडोर्स किया.
एंडोर्स किया. हम्म.
अब विधानसभा के चुनाव में भले ही उनकी और हमारी आइडियोलॉजी सेम हो, लेकिन उनको उनकी पार्टी चलानी है,
हम्म.
इसलिए उन्होंने कैंडिडेट्स खड़े किए. हमारे खिलाफ सेवेंटी कैंडिडेट्स लड़ा रहे हैं वो, सत्तर कैंडिडेट हमारे खिलाफ है, सौ से ज्यादा कैंडिडेट उन्होंने खड़े किए.
हाँ,
वो उनकी पार्टी का काम कर रहे हैं, हम अपनी पार्टी का काम कर रहे हैं.
पर क्यों वो महायुति में क्यों नहीं है?
नहीं, क्योंकि महायुति में स्पेस नहीं है. हम तीन पार्टियां हैं, तीन पार्टियों में ही सीटों का बंटवारा करते करते हम लोगों को काफी समय लगा. चौथी पार्टी की स्पेस नहीं है और उनको उनकी पार्टी चलानी है, वो चला रहे. हाँ, जहां तक उनकी शुभकामनाओं का सवाल है तो मैं ऐसा मानता हूं कि निश्चित रूप से मैं उनका धन्यवाद दूंगा कि उन्होंने कोई अच्छी बात मेरे बारे में कही, लेकिन साथ में ये भी कहूंगा कि वो जो कह रहे हैं ये बात सही नहीं.
या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या या फोडाफोडी सम्राटाने काय सांगितलं, शेवटी काय कशा प्रकारची अब्रू काढावी आणि इतकी काढावी, कशासाठी एवढी काढावी? ज्यांनी तुम्हाला बिनशर्त देऊ केलं, पाठिंबा देऊ केला, बिनशर्त बिनशर्त देऊ केला, बरं त्यांच्यासाठी तुम्ही साधी एक जागा सोडू शकले नाही माहीमची, ठीक आहे, तोही विषय वेगळा. मग मला सांगा, तुमच्यासाठी आमच्याकडे स्पेस नाही. स्पेस आता कसं असतं, काही शब्द इंग्रजीत बोलले ना की जरा त्याच्यातला तो अर्थ जरा चांगला वाटतो. जसं तुम्हाला मराठीत पण काही शब्द असे असतात, एखाद्याला कुत्रा म्हणा, तू कुत्रा आहेस, तेच त्याला तुम्ही म्हणा तुम्ही तू श्वान आहेस, तर श्वान म्हटलं तेवढा असा तो तिखटपणे जात नाही किंवा तितका धारदारपणे लागत नाही श्वान म्हटलं तर. कुत्रा म्हटलं तर लागतो ना, कुत्रा, श्वान, असे मराठीत पण काही शब्द आहेत किंवा प्रत्येक भाषेतच असतात म्हणा. इथे स्पेस हा शब्द वापरला गेला. जर त्याचा अर्थ मराठीत लावायला गेला तर तुमच्यासाठी आमच्या महायुतीत जागा नाही. तर जागा नाही की तुमची आमच्या बरोबर येण्याची लायकी नाही. आता काय काय अर्थ घ्यायचे ते आपले आपण लावायचे, पण तुमच्यासाठी आमच्या महायुतीत स्पेस नाही. काय शब्द वापरलाय की आमच्याकडे स्पेस नाहीये.
होय, हाच शब्द स्पेस हा शब्द वापरलेला आहे. मला अजूनही सांगा, एवढं कॉन्ट्राडिक्शन, दोन विचारवंत नेते, महाराष्ट्राच्या राजकारणातली दोन मोठी नावं फडणवीस आणि ठाकरे, राज ठाकरे यांनी एकमेकांच्या स्टेटमेंटला क्रॉस करणं आत्ताच्या घडीला, विशेषतः निवडणुकाच्या पूर्वसंध्येला चार ते पाच दिवस अगोदर एकमेकांचे स्टेटमेंट क्रॉस करणं किंवा एकमेकांच्या विचारांशी विरोधाभास दाखवणं, तेही भर मीडियावर दाखवणं, हे इतकं सोपं असेल किंवा ह्याच्यामध्ये काहीच शिजत नसेल तर शंभर टक्के सांगतो ही मतांची फाटाफूट आहे. म्हणजे यांच्याविषयी असं बोलल्यानंतर एक जो इतर भाषिक वर्ग आहे तो भारतीय जनता पक्षाकडे वळवायचा आणि कशा प्रकारे भाजपने यांच्या बाबतीत अशा प्रकारे एकटं सोडण्याची भूमिका केल्यामुळे मराठी भाषिक मतदान मतांमध्ये एक संभ्रम तयार करून मराठी भाषिक मतांमध्ये एक मतांचं विभाजन तयार करण्याचा प्रयत्न करायचा. जी शिवसेनेची कोर वोट बँक आहे, जे शिवसेनेचे कोर वोटर आहेत त्या मतांमध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न करायचा, राज ठाकरेंकडे वळवायची, अदर इतर प्रांतीय आणि शिंदेना वगैरे घेऊन मराठी मतं इकडे करण्याचा प्रयत्न करायचा किंवा भाजपाची स्वतःची जी परप्रांतीयांची जी भूमिका आहे त्याच्याप्रमाणे ती मतं तिकडे वळवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे दोन्हीकडे आपलाच फायदा कसा होईल याच्यासाठी एक बॅलन्स प्रकारे मला ही भूमिका दिसते दोघांची, पण दोघांचीही भूमिका दिसते. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट पाहिलं असाल. इतका बघा, आता राज ठाकरेंच्या घरी जाऊन यांनी अनेक बैठका घेतलेल्या आहेत, स्वतः फडणवीस असे असे हात दाखवताना तुम्हाला दिसले असतील, मी मागचे व्हिडिओ दाखवले तुम्हाला. आणि अचानकपणे ह्यांना ह्यांच्या महायुतीत घेतलं जात नाही, याच्या मागे अनेक कारण आहेत. आजच्या घडीला यांना बाहेर ठेवून, यांना बाहेरून लढवून जो फायदा आहे तो आत घेऊन नाही. इतकं समजण्या इतके देवेंद्र फडणवीस राजकारणातले कच्चे खिलाडी खिलाडी असतील असं मला वाटत नाही. त्यांना बाहेरून लढवण्यामध्ये जो फायदा आहे तो सगळ्यात जास्त आहे, त्याच्यामध्ये नुकसान हे महाविकास आघाडीचं होणार हे फडणवीसांना चांगलंच माहिती आहे. कारण आतून घेतल्यामुळे म्हणजे बिनशर्त घेतल्यामुळे खरं तर नुकसान झालेलं आहे, हे लक्षात घ्या. बिनशर्त घेतल्यामुळे नुकसान झालं, त्यामुळे ती मतं वळली नाहीत असं ह्यांचं म्हणणं आहे, असा ह्यांचा विचार आहे. त्यापेक्षा वेगळा लढा, उमेदवार द्या, मतं पडतील, विभाजन होईल आणि मराठी मतांमध्ये विशेषतः झालेलं मतदान हे शिवसेनेला नुकसान करून जाईल, हा यांचा ह्याच्या मागचा एक प्रयोग आहे. इतकं न समजण्या इतके आम्ही दुधखुळे नाही. आणि या फसनवीसाचं काय मनावर घ्यायचो? याने अजित पवारांविषयी काय स्टेटमेंट केलं तुम्हाला सर्वांना चांगलंच माहिती आहे. नसेल माहिती तर एकदा फक्त अजित पवारांविषयीचा हा एकाच मिनिटाचा व्हिडिओ पहा.
संघर्ष केलेला नाही. एनसीपीशी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपदधर्म म्हणून
नाही, नाही, नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
नाही नाही पण.
आता तुम्ही अ, दोन नावं घेताय धर्माची, आपद धर्म आणि शाश्वत धर्म सातत्यानं. हे तुमच्या डबल स्टँडर्डला तुम्ही गोंडस नाव दिलंय का? हा. आणि जर समजा उद्या, म्हणजे अशक्य कोटीतली गोष्ट आहे, समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, नाही, नो, नेवर, अजित पवारांशी समझोता नाही. जर अजित पवार आले म्हणजे काय म्हणतात ते, मी आजन्म अविवाहित राहीन वगैरे आपण ऐकलं होतं. पण आपद धर्म आणि शाश्वत धर्म पाळणार नाही मी इथे. अजित पवार आमच्यामध्ये येणार नाही, नो एंट्री हे म्हणणारे फडणवीस, महाराष्ट्राचे फोडाफोडी सम्राट, जे काही असेल ते. पण मनसैनिकांना याच्यावर सगळ्यावर काय म्हणायचंय याचं मला उत्तर पाहिजे. या व्हिडिओमध्ये मनस मनसैनिक येणार आणि ते आपलं ज्ञान पाजळणार. तुम्ही याच्यावर देखील उत्तर द्यायचं. विधान परिषदेत राजू पाटलांचं मत घेतलं पण महायुतीत घेतलं नाही, याच्यावर तुमचं मत काय? विधान परिषदेला राजू पाटलाचं एक मत चाललं, आत्ताच मागे विधान परिषद त्यांना एमआयएम ची मतं चालली, एमआयएम ची मतं घेणाऱ्यांनी आता राजू पाटलांचं मत काय, मग त्यांना ते टोचतंय काय कुठेतरी? सोडून द्या. मनसैनिकांकडे ह्या सगळ्याची उत्तरं असतील की नाही मला माहिती नाही, पण आजच्या घडीला मला एक गोष्ट दिसते, मनसेला मत म्हणजे भाजपाला मत, मनसेला मत म्हणजे भाजपाला मत. आता द्या तुम्हाला भाजपाला मतं द्यायची आहेत तर द्या. माझं विशेष आव्हान मराठी माणसासाठी आहे, विशेष आव्हान, या मतविभाजनाचा बळी पडू नका. या मतविभाजनामध्ये आपण सत्याची साथ द्या, आपण कोण सत्याच्या बाजूने याची साथ द्या. आज महाराष्ट्रात शिवसेना मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम तमाम मराठी माणसाला माझं आव्हान आहे आणि माझी विनंती आहे, आज शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा शिवसैनिकांनो, तमाम मराठी माणसांनो. बाळासाहेब सांगून गेले होते, बाळासाहेबांचे हे बोल आपण ऐकले असतील, पहा ना बाळासाहेब काय म्हणाले होते.
हे सगळ्यातनं आपण जाऊन आलेलं. शिवसेना स्थावून सर्व निघालेली आहे. आज ते नाही म्हटलं तरी पंचेचाळीस सेहेचाळीस सेहेचाळीस वर्षाची आहे, सेहेचाळीस. मी तिथे शहाऐंशी वर्षाचा आहे. आयुष्याची किती वर्ष मी घातली मराठी माणसासाठी. बाकीचे सलटे उलटे पलटे गेले तर मला परवा नाही, निदान मराठी माणूस तरी शिवसेनेच्या विरोधात उभा राहता का म्हणे, तेवढी कृपा करा. आहे ज्या दादर भागामध्ये शिवसेनेचा जन्म झाला, ज्या दादर भागामध्ये शिवसेना भवन उभं आहे, एक पवित्र वस्तू, एक दिमाखामध्ये, शानमध्ये, त्या दादर भागामध्ये शिवसेने शिवसेना धूळ चारली गेली. शिवसेनेचे दोन तुकडे पाडणारे का म्हणून असं होतं, कशाला होतं, त्याचा विचार सर्वांच घ्यायचा, सर्वांनी केला पाहिजे. हे करायला नको आहे.
ज्यांच्यासाठी माझी मराठी ही शिवसेना स्थापन झाली त्यांनी तरी कमीत कमी शिवसेनेला दगा करू नये, शिवसेनेच्या बाबतीत दगा करू नये, बाळासाहेबांचे बोल होते. असो, तुम्हा सर्वांची मी रजा घेतोय, पण आपण या व्हिडिओकडे, या व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टींकडे बारीकीने पाहाल याची मी अपेक्षा ठेवतो आणि तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.